नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर चला, आपल्या दिवसाची सुरुवात झाली. नाही, दिवसाची नाही, रात्रीची. रात्री आपल्या घरी पाहुणे आले होते आणि पाहुणे आले आणि जेवणाचा बेत होता. आणि काय झालं नेमकं, भाजी काय बनवावं लक्षात येईना. तर इथं घरी आणलेल्या होत्या गावरान गवारीच्या शेंगा. कारण बाजार दिवशी बाळाकडं बाळा सांभाळायला कोणी नव्हतं, म्हणून मी काही बाजार करण्यासाठी गेलेच नाही. मग मी ते शेंगा छान टेस्ट बनवायचं ठरवलं. तर शेंगा गावरान असल्यामुळं थोड्याशा निब्बर होत्या, उकडून घेतल्या आणि त्याची छान रस्सा थोडीशी भाजी बनवली, थोडा रस्सा आणि अशी नॉर्मल. तर त्याला उकडून घेतल्याच्या नंतर जिरे, लसण, शेंगदाणे व आपले एक्स वाय झेड मसाले टाकले आणि करून घेतली भाजी. त्यानंतर थोडे पापड तळले आणि बेत होता बासुंदीचा, पण ती बासुंदी कॅन्सलच झाली, कारण करायची करायची म्हणलं, पण सगळे म्हणले गोड नको गोड नको. बरं म्हणलं चालतंय, नाही खायचं म्हणलं बळच करून काय फायदा आहे. तर इथं आमच्या सासूबाईंनी केलेले पापड किती छान आहेत पहा. एव इतका छोटा पापड पण एवढा छान फुगतो आणि खायला गेलो की लगेच तोंडामध्ये विरघळतो. तर चला म्हणलं आता कणिक भिजवून घ्यावं. काय होतं ना, कधी कधी भाज्या म्हणजे एक दोन भाज्या केल्या तर सगळ्यात जास्त लागतात त्या म्हणजे आपल्याला पोळ्या. तर पोळ्या करण्यासाठी आपल्याला जास्त कणिक व्यवस्थित भिजवून घ्यावं लागते, त्यावेळेस पोळी एकदम सॉफ्ट आणि छान येते. तर ताईंनो, तुम्हाला असं वाटत असेल की मी म्हणजे दिसत नाही आहे, तर माझ्या किचन वाट्यावरती मोबाईल ठेवण्याची एवढी काही सोय नाही आहे, त्यामुळं मी साईडला आहे, पण काम करताना दिसत आहे तुम्हाला. त्यानंतर कुकर लावलं खिचडीचं. चला म्हणलं थोडीशी खिचडी, भाजी, पोळी, भात असं. तर इथं काय केलं, मी जी भाजी केली होती ना ती थोडी थोडी वाढली आणि नंतर मग यांनी थोडीशी बाहेरून एक भाजी आणली होती ती, कारण पाहुणे आले होते आणि पाहुणे आले म्हणल्यावर संध्याकाळी खूप उशीर आले होते सगळे. अचानकच फोन नाही करत काही नाही, अचानकच येतात आणि मग ते आवरलेलं नसतं आणि माझ्या मागं ते बाळ, मम्मीला एवढं काही काम आवरत नाही म्हणजे सुधरत नाही आहे. ती पहिले एवढा स्वयंपाक करायची ना ताईंनो, दहा दहा मिनटात माणसांना दोन तीन माणसांचा स्वयंपाक करून जेवणं करून सगळं इतकं म्हणजे फास्ट करायची. पण आता तिचं काय झालं आहे, दुखण्यापासून थोडंसं तिला काम वगैरे काही एवढं सुधरतं, पण उभा राहायला गुडघे दम धरत नाही येतं. पण चला, मग मी काय केलं, रात्री दहा वाजले हे सगळं आवरूपर्यंत. म्हणलं सकाळी परत न जेवणं करतेत का नाही असं माझ्या मनात, आणि त्यामुळं मग स लगेच मी जेवणाचा राडा उरकून टाकला. पण मग सकाळी काय झालं, उलटच झालं सगळं. तर ते तुम्हाला सांगते मी कसं.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी भक्त चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर ताईंनो चला, आजचा दिवस आज थंबनेलला जीव खूप रडकुंडीला आला आला. दररोज पाहुणे, दररोज पाहुणे, म्हणजे हे पाहुणे वाटा लावत नाही की दुसऱ्या पाहुण्यांचा फोन येतो आणि दुसऱ्या पाहुण्यांचा फोन आला की लगेच स्वयंपाकाला लागावं लागतं. तर चला आता जाऊ द्या, आपण हे बघा, आज रविवारची सुट्टी परत. आणि आपल्याकडं असे काही म्हणजे जाणून बुजून थोडी येणार आहे, तर काही दिवस काही कारणास्तव बाळ आहे आपल्याकडं म्हणून येत आहेत सगळे. तर चला भेटू पुढं. श्री स्वामी समर्थ.
तर ताईंनो, हे दुसऱ्या दिवशीचं हे आहे, रात कालचं शनिवारचं होतं आणि आता हे सकाळी. मग ते सगळे उशिरा उठले, मग चहा पाणी ब्रेड वगैरे खाऊन नाश्ते झाले. त्यानंतर मग भैया थांबला थोडा वेळ, तर तो म्हणला चल जाऊ दे, जेवण करूनच जाईल मी. तर त्याला आवडतात बट्ट्या, तर इथं बट्ट्या करायच्या होत्या म्हणून गेले होते कोथिंबीर वगैरे आणायला. तर बाळाच्या मम्मीला लागते मेथीची भाजी, तर ही मेथीची भाजी आता पाऊस असल्यामुळं थोडंसं भाजीपाल्याचं कसं आहे भेटतोय तेच खूप झालं. तर तीस रुपयाला मेथीची जुडी होती, तिथं आसपास लोक म्हणत होते बापरे तीस रुपये तीस रुपये. मला तसं नाही म्हणायचं, शेतकऱ्याच्या जीवावर आपण खातोय, त्यांना दहा पाच रुपये जास्त गेले म्हणून काय झालं. आपण कधी कधी काय करतो, मॉलमध्ये दहा द्यायचे तिथं वीस देतो आणि भाजीपाल्यावाल्यापाशी पाच दहा रुपयासाठी घिसघिस घालतो. तसं करायचं नाही ताईंनो कधीच. तर प्रत्येक शेतकऱ्याला सध्या खूप गरज आहे. तर केंद्रामध्ये आले, केंद्रातलं दर्शन झालं. केंद्रातलं दर्शन का, तर बाहेर आले म्हणजे केंद्राकडे गेलंच पाहिजे. स्वामींची भेट घेतली आणि इथं पहा सगळं आता जे काही साहित्य द्यायचं आहे म्हणजे शेतकऱ्याला, ते साहित्य इथं सगळ्यांनी दिलं होतं. गहू, तांदूळ, गरा, ज्याच्या त्याच्या आईपत्तीने ज्याने त्यांनी. तर इथं भरपूर सारे कपडे दिलेले होते, तुम्ही आत्ता पाहिलेच असतील. आणि मग माझी पण इच्छा झाली, म्हणलं नेऊन देईल, पण आत्ता काही झालं नाही, संध्याकाळपर्यंत देईलच मी. आणि मला आधी माहितीच नव्हतं, नाही तर मग मी काय केलं असतं, लवकरच नेऊन दिलं असतं. तर तिथून आल्याच्या नंतर रांगोळी वगैरे काढली, कारण पटकन सकाळीच भाजीपाला हे सगळे झोपलेले होते तोपर्यंत घेऊन आले बाहेरचे कामं. मग नंतर दुपारी सुधरत म्हणजे नंतर सुधरतच नाही येतं. तर मला हे पावलं खूपच काढायला आवडतात लक्ष्मीचे आणि असं वाटतं भरपूर सारे काढावं, एवढे छान उमटतात ना ताईंनो ते, त्यामुळं. आणि सकाळची रांगोळी दारात झाली की घर आणि मन खूप प्रसन्न होऊन जातं आणि प्रसन्न मन झालं की येणाऱ्याला सुद्धा आपल्या घरात घवघव लागतं. तर ताईंनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या स्वामी भक्त चॅनलला मनापासून श्रद्धेने म्हणजे मदत करा किंवा मग सपोर्ट करा. आणि आपल्या स्वामी भक्त चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा. ताईंनो, तुम्ही व्हिडिओ पाहता पण व्हिडिओला लाईक करत नाहीत, प्लीज लाईक करत जा. तर हे गोपद्माची रांगोळी काढल्याच्या नंतर त्यामध्ये कलर भरणं मला खूप आवडतं आणि त्यात कलर भरल्याच्या नंतर तेवढे सुंदर छान वाटते. तर इथे लगेच सगळं आवरलं की परत बट बट्ट्याचा बेत चालू होता. बेत बट्ट्याचं थोडी कणिक चाळून घेतली, थोडंसं बेसन पीठ आणि लसण जिरे. तर जे माझ्या काकू आल्या होत्या त्यांनाच मी लसण वगैरे सोलायला लावला. लसण, जिरे, हवरी, ओवा एवढं मिक्स केलं आणि थोडंसं तेल गरम केलं, ते त्यामध्ये मिक्स केलं. चला म्हणलं तुमच्याशी रेसिपी शेअर करते. तर हे सगळं व्यवस्थित असं पेस्ट करून घ्यायची त्याची, कारण तेल ओतल्याच्या नंतर गाठी होतात.
आणि त्या त्यामध्ये आपल्याला गरा ॲड करायचा आहे. तर ह्यो गडा गरा सॉरी खूप ठोक्कर होता, तो काही गळतच नव्हता. त्यामध्ये आधी उजाडात नेऊन पाहिलं काही आहे का, त्यात काहीच नव्हतं. मग लगेच तो मिक्स करून तिंबून घेतला. ते तिंबल्याच्या नंतर आपल्याला पाच ते दहा मिनटं उंडा तसंच झाकून ठेवायचा आहे. ठेवणं झालं तर अर्धा ताससुद्धा ठेवू शकता तुम्ही. म्हणजे काय होतं, अर्धा तास ठेवलं ना तो गरा फुगतो आणि बट्टी चुरताना एव एवढी सॉफ्ट आणि छान मऊ होती. म्हणून तुमच्याशी हे तिंबण्याचं शेअर केलं रेसिपी. तर इथं पहा मी आता आम्ही किती जवळपास सात आठ नऊ जणांचा स्वयंपाक होता. त्यामध्ये वरण भात भजी हे भरपूर सारं राहतंच. तर हे असे रोल करूनच घ्यायचे गोल उंडे, तरच आपल्या बट्ट्या व्यवस्थित फुगतात. आतमध्ये आपल्याला तेल टाकणं गरजेचंच आहे. त्यामुळं मग काय होतं, बट्ट्याला पुडदे वगैरे येतात आतल्या एका उंड्याच्या आणि बाहेरच्या. तर मी हे उंडे वगैरे करून घेतलं, पण एवढं स्वयंपाक त्यावरूच तर माझी देवपूजा राहिली होती आज. तर मम्मीला म्हटलं अगं तू काय कर, बट्ट्यात तळ, म्हणजे मी काय करते तोपर्यंत देवपूजा करून घेते. तर मग मी इथं बरोबर बारा उंडे केले होते, पण ते बरोबर बारा झालेच नाही, तेरा झाले होते. तर मग ते एक उंडा जो आहे तो आत आतमध्ये भा आपले जे इडली पात्र आहे त्यामध्ये टाकून दिला. इडली पात्रात जर बट्ट्या उकडायला लाव लावल्या ना तर एवढ्या छान उकडतात, फक्त अर्धा तास उकडू द्यायच्या. आणि चेक करायचं राऊंड राऊंड उकडल्या का, चाकूला जर नाही चिटकलं तर त्या उक उकडल्या, आणि जर चाकूला चिटकलं तर ते नाही उकडल्या. असं मला पहिल्यापासून इडली पात्रामध्येच बट्ट्या आवडतात, मला पातेल्यातल्या बट्ट्या आवडत नाहीत. तर बट्ट्या उकडूपर्यंत इकडं चाललं होतं आपल्या वरणाची तयारी. म्हणजे वरण टेस्ट झालं तर बट्ट्या छान लागतात, नाही तर मग बट्ट्याला किती काही घाला त्या काही टेस्ट लागत नाहीत. त्याला मेन वरणच छान लागत ताईंनो. तर वरणाची रेसिपी का शेअर करते, तर वरणाला थोडे जाड जाड हिरव्या मिरच्या कुडून टाकायच्या. काही काही जण काय करतात निवडतात, त्यांना सोपं जातं, नाही तर बारीक चिरल्यानं दाताखाली जातात आणि उगाच तिखट लागतं. तर इथे तिखट मीठ जे काही माझं एक्स वाय झेड मसाले आहेत ते टाकलेत आणि लसण जिरे कुटून घेतले आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्त्याचा भरपूर हे केला. तर सासूबाईची डाळ पहा आमच्या खूप गाळ शिजते आणि खरंच ना डाळ पापड हे सगळं ह्या वर्षी त्यांनी केलं आणि मला व्यवस्थित सगळं दिलं. त्यामुळं माझ्याकडे एवढे पाहुणे येणारे सगळे ॲडजस्ट होते, नाही तर नसते झाले ताईंनो. तर इथं पहा आता वरणाला फोडणी देत आहे मी. ओढ <laughs> वरणाला फोडणी देताना काळजी घ्यायची, कढीपत्ता डायरेक्ट टाकायचा नाही, थोडंसं नॉर्मल तेलामध्ये टाकायचा, म्हणजे गॅसवर आणि स्टाईलवर आपल्या तेलकट होत नाही. कारण कढीपत्ता कसा ओलसर असतो, तेलात टाकला की लगेच असे खराब होतं ते स्टाईल आणि ते. त्यापेक्षा मग थोडंसं नॉर्मल तेलात टाकल्यावर उडत नाही तेल. तर इथं मी मसाले ते छान परतून घेतले आणि वरण काय मला एवढ्या कढाईमध्ये पुरणारच नव्हतं, त्यामुळं मग मी काय केलं, मी ते जे कुकर आहे त्यामधलं थोडंसं साईडला आळणी वरण काढून घेतलं आणि कुकरमध्ये सगळं वरण उकळायला टाकलं. कारण भांड्याची बचत केली मी आज. प भरपूर माणसं असल्यावर भरपूरच आपल्याला भांडे लागतात.
तर इथं पहा मी हे चाकू टाकून ॲड करून बघत आहे की छान शिजल्यात का, तर बट्ट्या खूप छान शिजल्या होत्या ताईंनो. तर त्याला अजिबात खरकट म्हणजे हे उंडा चिटकला नाही, इथे एकदम पॅकच होऊन बसलं पहा. नॉर्मली चाकू आपला असं करून पाहायचं म्हणजे लगेच लक्षात येतं की बट्ट्या उकडलेल्या आहेत. तर इथं लगेच ताट करत आहे मी भैयाला जेवणासाठी. तर <laughs> ताट करण्या करताना काय झालं, मीच मोबाईल धरलाय आणि मीच ताट करते, त्यामुळे व्हिडिओ थोडा हालत आहे. काय होतं, मुलं बेजार होतात कधी कधी, रविवार असल्यामुळं चला चला ते म्हणत असतील, हिचं काही व्हिडिओ टाकायचे ना आम्हालाच बोर करून सोडती. त्यामुळं मग मीच धरलं आणि मीच ताट करत होते, कारण तुमच्याशी शेअर तर केलंच पाहिजे ना मी नेमकं काय केलंय काय नाही. आणि डेली ब्लॉग उगाच म्हणतो का आपण, तर हा असेच असतात आपले डेली ब्लॉग, जे आपल्या जीवनात चाललंय तेच दुसऱ्याशी शेअर करते. तर ताईंनो असा होता आपला आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ काढण्याचं कारण काय, तर मला आवडतं मी जे करते ते दुसऱ्याशी शेअर करायला. आणि आपण एकमेकासाठी नाही करणार तर कोण करणार, आपलंच बहीण भावंड एकामेकाचा जीव असतो. तर चला मम्मी इथं असल्यामुळं काय होतंय, काकू डब्बा करतात त्याचा, पण त्याची कधी कधी इच्छा होते काही खाण्याची, म्हणून त्याच्याशी मी शेअर केलं की भाऊ तुला काय खायचं, तर म्हणला कर बट्ट्या खाईल मी. तर मग छान अशा त्याला बट्ट्या करून घेतल्या. आणि आजचा दिवस असाच आमचा गेला, साधा सिंपल भरपूर सगळ्यात एकामेकाचा विचार घेऊन.
पव्या सांग कशा झाल्या बट्ट्या? पव्या बट्ट्या कशा झाल्या? तुला आवडल्या का? माझा फोटो चांगले दिसायला लागले, मग वापरा बरं का. कुठं जायला घाला आधी, मस्त वाटते.
तर ह्या आहेत माझ्या काकू. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. श्री स्वामी.